बहिणींना सरकार फसवत असल्याचा विरोधकांचा आरोप बिनबुडाचा आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना शंभर टक्के आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही. अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणीच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे, आदर आहे, याची आम्हाला जशी जाणीव आहे तशी आमच्या लाडक्या बहिणींना पण जाणीव आहे. आम्हाला पाच वर्षाकरता निवडून दिले, आम्ही हे देणार आहे. आम्ही कधीच कुणी नाही म्हणलं नाही, मुख्यमंत्री नाही म्हणले नाही, एकनाथराव नाही म्हणले नाही, आदिती नाही म्हणले नाही. तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा. काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो चुनावी जुमला असताना काल होळीला तीन हजार रुपये दिले. मी सभागृहाला सांगतो, हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये. उद्याची पाच वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस ते एकोणतीस आणि ती पाच वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हटलं की अमक्यानी मुख्यमंत्री व्हावा, तमक्यानी मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो. अरे तुमच्याकडे माणसंच नाही, कशाचा पाठिंबा देत आहे? वीस टाळकी असताना, पंधरा टाळकी असताना, दहा टाळकी असताना नाही, मग एक मिनिट, एक तसा नाही, तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले? मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो. पहिल्यांदा तुम्ही नव्हता, परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही. पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही. मी तुमच्या मी तुम्हा मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करतो. अध्यक्ष महोदय, गरीब विचारच आहे ना.
म्हणून तर इथं बसलोय.
राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटले की लाडक्या बहिणीला आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. लाडकी बहीण योजना आम्ही एक वर्षाच्या नियोजन नाही तर पुढचे पाच वर्ष या नियोजनाने लाडक्या बहिणीला पैसे देणार आहोत. एकवीसशे आम्ही देणारच आहोत, पण ते बजेट पाहून लाडक्या बहिणीला कधीपासून एकवीसशे देणार आहोत ते ठरवलं जाईल आणि त्यानंतर लाडक्या बहिणीला जे काय आता पंधराशे रुपये दिले जातात त्याच प्रकारे तुम्हाला एकवीसशे रुपये सुद्धा मिळणार आहे. ही योजना कुठल्याही प्रकारे बंद होणार नाहीये. विरोधक कोर्टात सुद्धा गेले होते, योजना बंद करण्यासाठी आम्ही चालू केली आणि एकवीसशे लाडक्या बहिणीला देणार. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर.